आज आपण पालक पराठे बनवणार आहोत, एकदम मस्त असे मुलांना टिफिनवर देऊ शकता, अगदी झटपट होतात आणि खायला एकदम टेस्टी आणि पौष्टिक तर आहेच. पालक आता हिवाळ्यात खूप छान येते, तर नक्की करून बघा. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे पालक पराठे बनवण्यासाठी मी पालक घेतली आणि पालकचे जे आहे पानं तोडून घेतले आणि नंतर मग त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून झाले की पाणी निथळू द्यायचं, नंतरच मग हे चिरून घ्यायची. कोणत्या पण पालेभाज्या वापरत असताना आधी स्वच्छ धुवायच्या, नंतरच त्या बारीक कापून घ्यायच्या. नाहीतर आधी आपण चिरून घेतल्या आणि नंतर जर धुतल्या तर त्यामधलं पोषक तत्व भरपूरसं निघून जाते आणि मग आपल्याला काहीच मिळणार नाही त्यामध्ये. त्यामुळे कधी पण पालेभाज्या आधी स्वच्छ धुवायच्या, नंतरच त्या कापून घ्यायच्या चांगल्यापैकी. तर इथे बारीक चिरून घ्यायची आहे. आता मी एकदम खूप काही बारीक चिरलेली नाही आहे, तुम्ही चांगली बारीक चिरून घ्यायची असेल तर चिरून घ्या किंवा चॉपरमध्ये टाकून याला बारीक करू शकता. तर छान अशी मी एक बॅच जे आहे चिरून घेतली, नंतर दुसरे बॅचसुद्धा असे चिरून घेते पटापट आणि मग दाखवते. तर बघू शकता पालक चिरून झालेली आहे, थोडी बारीक चिरून घ्या. आणि आता हिवाळा असल्यामुळे कोथिंबीरसुद्धा खूप मस्त अशी येते आणि त्यामुळे थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून देऊ. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हिलासुद्धा चांगली अशी बारीक चिरून घ्यायची. तर बघू शकता कोथिंबीर आणि पालक चिरून झालेली आहे. थोडी पुन्हा बारीक केली मी पालक नंतर. आता इथे आपण थोडंसं लसण जे आहे ठेचून घेऊया. तर इथे 5 ते 6 लसणाच्या कळ्या घेतल्या, नंतर अर्धा चमचा वगैरे जिरं घेतलं आणि त्याला ठेचून घेतलेलं आहे. तर ठेचून घेतलेलं लसूण खूप छान लागते. वाटलंच तर थोडंसं किंचित अद्रक जे आहे किसून टाका आणि बघू शकता ठेचा तयार आहे, ठेचलेलं लसूण आणि जिरं. आता एका परातीमध्ये 1.5 कप मी इथे कणिक घेतलेली आहे. तर एवढं जर प्रमाण घेतलं तर 7 ते 8 पराठे आरामात होतात, दोघं तिघं जण आरामात खाऊ शकतील. आणि 1 ते 1.5 कप इथे कणिक घेतल्यानंतर 1 ते 2 चमचे मी इथे बेसन टाकलेलं आहे, म्हणजेच 1/4 कप बेसन. नंतर 1 ते 1.5 चम्मच तीळ घेतलेला आहे. सगळं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता आणि आपल्या आवडीनुसार. नंतर मग इथे ओवा घेतलेला आहे अर्धा चम्मच, तर त्यालासुद्धा चांगलं असं हातावर क्रश करून घ्यायचं आणि टाकायचं. क्रश करून टाकलं ना छान असा फ्लेवर येतो, म्हणजे छान टेस्ट येते. नंतर मग बेसन टाकलेलं होतं आपण. नंतर इथे आपण टाकलेलं आहे मीठ चवीनुसार, थोडंसं तिखट म्हणजे 1 ते 1.5 चम्मच मी इथे तिखट घेतलेलं आहे, अर्धा चम्मच हळद आणि थोडंसं जर कस्तुरी मेथी असेल ना तर नक्की टाका, खूप छान लागते. तर कस्तुरी मेथी इथे हातावर घ्यायची आणि अशी थोडीशी क्रश करून म्हणजे टाकायची, तर खूप छान लागतात पराठे. जर तुम्ही पराठे कोणतेही करत असाल ना तर कस्तुरी मेथी टाका, खूप छान लागते. नंतर मग इथे लसण आणि जिऱ्याचा जे आपण ठेचा करून घेतला होता तो टाकून घ्यायचा.
आता यामध्ये 2 ते 3 चमचे दही टाकायचं. तर इथे आंबट दही मी घेतलेलं आहे आणि दही पण नक्की टाका, खूप छान लागतात पराठे खायला एकदम मस्त असे. जर गरमागरम खात असाल तर खूप छान लागतात, थंडे झाल्यावर थोडे नरम येतात पण खायला खूप टेस्टी लागतात. आता सगळं मिक्स केलं आणि जे कोथिंबीर आणि जी palak चिरून घेतलेली होती ती टाकून घ्यायची. फक्त इथे palak आहे ना चांगली बारीक चिरून घ्या, थोडंसं कणिक मळायला सोपं जाईल. तर इथे थोडी जाडच राहिली पण तरीसुद्धा चांगली बारीक हाताने सुद्धा होऊन जाते कुस्करून जर केलं तर आपण. नंतर जी कणिक आणि palak सगळं जे आहे चांगलं पहिले एकजीव करायचं आणि नंतरच मग अगदी थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर उंडा मळून घ्यायचा. आधी मी बिलकुल पाणी वापरलेलं नव्हतं, नंतर एकदा चांगलं मिक्स केल्यानंतर अगदी थोडं थोडं पाण्याने मी इथे घट्टसर उंडा मळून घेतलेला आहे आणि घट्टसरच मळायचा, कारण की काही जर थोडा वेळही जास्त वेळ राहिली ही कणिक तर palak आणि त्यामध्ये मीठ आपण टाकलेलं असते त्यामुळे पाणी सुटते आणि मग ते कणिक जी आहे सैल होऊ शकते. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे जे आहे कणिक सैल होणार नाही. नंतर मग कणकेचा थोडासा उंडा घ्यायचा, म्हणजे जे पालक पराठ्याचा जो उंडा आहे तो घ्यायचा आणि छान घोळणामध्ये म्हणजेच कणकेमध्ये डुबवून त्याला लाटून घ्यायचं आणि नंतर मग थोडं थोडं तेल लावून त्याला त्रिपुडी पोळी जे करतो ना आपण तीन पदरी, त्या प्रकारे इथे पराठे लाटून घ्यायचे आहे. तर तुम्हाला इथे घोळण म्हणजेच कणिक नसेल लावायची ना तर तुम्ही इथे तेलच लावू शकता बाहेरूनसुद्धा लाटताना, जर तुम्हाला कणिक नसेल वापरायची तर. अशा प्रकारे तीन पदरी जे आहे उंडा केला, नंतर मग पुन्हा कणकेमध्ये डुबवला आणि त्याचा छान असा पातळ, एकदम पातळ पण नाही केलेला, मीडियम असा जो आहे पराठा लाटून घ्यायचा. अगदी इझिली लाटल्या जातो, बघू शकता तुम्ही. आणि नंतर मग इकडे तवा गरम असला पाहिजे, तवा गरम राहील तेव्हाच यावर पराठा टाकून घ्यायचा. आता थोडंसं तेल, तवा गरम झाला की तेल लावून घेतलं, फक्त एकदाच तेल लावायचं स्टार्टिंगला, नंतर काही लावण्याची गरज नाही. नंतर यावर पराठा टाकून घेतला आणि छान थोडा वेळ शेकलं की त्याला पलटून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आणि नंतर मग पलटून घेतल्यानंतर मी इथे तूप लावलेलं आहे. तर तुम्ही तेलसुद्धा लावू शकता, पण अगदी पराठ्यांना जे आहे तूपच लावा, छान वास वगैरे येत नाही आणि हेल्दीसुद्धा असतात. जर तूप लावलं तर छान टेस्ट लागते. आणि अशा प्रकारे तूप लावून त्याचे काठं जे आहे ना चांगले शेकून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम एकदम लो पण नाही आणि एकदम हाय पण नाही ठेवायची, लो टू मिडियम फ्लेमवर हे पराठे चांगले शेकून घ्यायचे.
आणि त्याचे काठं जे आहे ना चांगले शेकून घ्या नक्की. घाईघाईमध्ये काय होते की आपण काठं वगैरे शेकत नाही त्याचे, आणि लगेच खायचं नसेल तर असं जाळीवर काढा आणि लगेच खायचं असेल तर प्लेटमध्ये घ्या. जर असे जाळीवर काढलं ना तर घाम मेजत वगैरे नाही खाली. आणि असेच पराठे करून घ्या, खूप टेस्टी लागतात. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.